करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात आपण आपल्या आई वडिलांना किती महत्त्व देत असतो, आपल्या डोक्यावर नेहमी आई वडिलांचं हात असणं का गरजेचं आहे, का आशीर्वाद असणं गरजेचं आहे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण आपल्या आई वडिलांना आता विसरलेलो आहोत. ज्याप्रमाणे आपण कार्य करत आहोत त्या कार्यामध्येच आपण सर्वत्र वेळ देत आहोत. ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं, ज्या आई वडिलांनी प्रत्यक्षात जे हवं, जे पाहिजे असेल ते आपल्याला मिळवून दिलं, परंतु आपण मोठे झाल्यानंतर आपण स्वतःहून आपल्या आई वडिलांना विसरलो. आपण फक्त आपल्या कार्याला महत्त्व दिलं, परंतु कार्य करत असताना आपण आपल्या घरच्यांना विसरलो. ज्या मातेने प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला त्या जन्मदात्याला आपण विसरलो. काय कमवलंस? आपण फक्त आपल्या कर्मावर विसंबून राहिलो, अवलंबून राहिलो. परंतु आपण कितीही जरी काम केलं, मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकाने प्रत्येकाच्या आई वडिलांची जबाबदारी घेणं गरजेचं. कारण जेव्हा आपण लहान होतो तेव्हा प्रत्यक्षात आपल्या आई वडिलांनी बघा बोटाला धरून आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केला, आपल्याला आधार दिला, परंतु आता आपण सर्वत्र विसरलेलो आहोत. कारण का? कलियुग आहे. या कलियुगामध्ये आपण कसं राहायचं, कारण प्रत्येकाला आता जाणीव राहिलेली नाही. प्रत्येका प्रत्येकजण प्रत्येकाच्या स्वतःचं कसं भलं होईल हे पाहत असतो. आपण कितीही मोठे हो, परंतु आई वडिलांच्या छत्रछायाखाली आपण नक्कीच असलं पाहिजे. एक आधार असणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण कार्य करत आहोत, कार्य सिद्धीस नेण्यास कोण आहे तर श्री समर्थ आहेत. एक आधारस्तंभ आहेत. ज्याप्रमाणे प्रत्यक्ष पाहायला गेलो, आपण कितीही काम केलं, पुन्हा का भाग द्यावा लागला? कारण समर्थ म्हणाले या कलियुगामध्ये हा भाग नक्कीच देणं आहे. कारण एखाद्या क्षेत्रामध्ये मुलगा किंवा मुलगी बघा नाव कमवत असते. समर्थ म्हणाले देह त्यागिता कीर्ती मागे उरावी. नक्कीच नाव कमावलेलं आहेस, नक्कीच मेहनत करून बघा प्रत्यक्षपणे नाव मिळवलेलं आहेस, परंतु ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्या प्रत्यक्ष जन्मदात्यांना तू विसरलेला आहेस. मग प्रत्यक्षात आपल्याला जे काम मिळालेलं होतं ते आपलं टार्गेट होतं ते पूर्ण झालं आणि त्यामध्ये आपण यशस्वी झालो. आपल्याला खूप आनंद झाला. आता आनंद साजरा करायचा आहे. लोक बोलायला लागली की तुझं जे टार्गेट होतं ते पूर्णपणे अचीव झालं, या आयुष्यात तुला जे पाहिजे होतं ते सर्वत्र मिळालेलं आहे. परंतु आपल्याला कितीही पैसा मिळाला, कितीही प्रॉपर्टी असली तरी आई वडिलांशिवाय सर्व शून्य आहे. कारण का? कारण प्रत्यक्षात एक अनाऊन्समेंट झाली आणि त्या अनाऊन्समेंटमध्ये पायाखालची जमीनच सरकली. बघा कसा भाग होता, ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. कारण अनाऊन्समेंट अशी झाली, ज्या स्टेजवर प्रत्यक्षात त्या देहाचं बघा मुलगा असो किंवा मुलगी असो, एखाद्या क्षेत्रामध्ये नाव मिळवलं की त्याचा आदर सत्कार करत असतात. कार्यक्रम सर्वत्र मोठा बघा प्रत्यक्षपणे राबविला होता आणि आता कार्यक्रमाला त्या मुलाचं त्या मुलीचं आई वडिलांना बोलावण्यात आलं. त्या मुलाला सांगितलं, त्या मुलीला सांगितलं की तुझे जे जन्मदाते आई वडील आहेत त्यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये घेऊन ये.
परंतु आता बोलवायचं कसं? ज्या मुलाने ज्या मुलीने प्रत्यक्षात आई वडिलांना कधी विचारलं नव्हतं, प्रत्यक्षात कधी विचारलं नाही काय हवंय काय नको, कधी विचारपूस सुद्धा केली नाही, आज त्यांना बोलवायची पाळी आली. आता कोणत्या तोंडाने आपण त्यांना बोलवणार असा विचार मनात येत होता. परंतु बोलवायचं तर नक्कीच आहे, नाहीतर आपला इन्सल्ट होईल. मग शेवटी सर्व मित्रमैत्रिणी जे समोरचे बघा मोठे अधिकारी होते ते सुद्धा बोलायला लागले की आपल्या आई वडील आपल्या नक्कीच कार्यक्रमाला येतील. परंतु त्या मुलाने त्या मुलीने प्रत्यक्षात आपल्या आई वडिलांना पुढे हजर केले. आता आई वडिलांना दोन प्रत्यक्षपणे दोन शब्द बोलायला सांगितले. आता आई वडील काय म्हणणार? ज्या मुलाने ज्या मुलीने प्रत्यक्षात कधी आपल्याला विचारलं नाही तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यांमध्ये फक्त अश्रू वाहत होते, डोळ्यातून अश्रू येत होते. मुलाने चांगलं काम केलं, मुलीने चांगलं कार्य केलेलं आहे, परंतु तो मुलगा आणि ती मुलगी प्रत्यक्षात त्याच स्टेजवर नतमस्तक झाली. कारण का? कारण प्रत्यक्षात शिल्लक असणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याचमुळे आपण आहोत. आपल्याला आपल्या परिसरामध्ये आपल्या आई वडिलांमुळे किंमत असते, एवढं आपण विसरून चालायचं नाही. कारण का आपण विचार करतो, अरे मला दहा लोक ओळखतात, परंतु कोणामुळे? जे आपले जन्मदाते आई वडील आहेत त्यांच्यामुळे ना. हा कोणाचा मुलगा, ही कोणाची मुलगी असं विचारतात आपल्याला. बघा, आपण एखाद्या गावामध्ये गेलो, हा कोणाचा मुलगा असं विचारतात ना, का डायरेक्ट त्याला नाव माहिती असं नाही. बघा, पहावे आपणासी आपण. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, आयसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. म्हणून कुठलाही पुरस्कार असो, कुठलाही बक्षीस असो किंवा मान सन्मान असो, परंतु तो घेत असताना प्रत्यक्षात आपले जन्मदात्या आई वडिलांना नमस्कार करणं गरजेचं आहे. ज्या गुरुजनांमुळे आपण प्रत्यक्षातपणे घडलेलो आहे त्या गुरुजनांना नमस्कार करणं आहे. आणि प्रत्यक्षात कार्यसिद्धीस नेणार नेणारा जो आहे ती श्री सद्गुरू साक्षात आहे, त्याला सुद्धा दंडवत नमस्कार आहे.
कारण का? सूर्यासी करावे नमस्कार, चंद्रासी करावे नमस्कार, श्री सद्गुरूंसी करावे नमस्कार, साष्टांग भावे. ही आपल्याला शिकवण प्राप्त झालेली आहे. तरीसुद्धा आपण बघा कोणालाही आपण मान सन्मान देत नाही. मग ज्यावेळी आई वडिलांनी दोन शब्द तिथे मांडले की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कार्य करून आम्हाला बघा प्रत्यक्षपणे जे हवं, जे पाहिजे होतं ते आम्हाला द्यायचा. त्या मुलाला माहीत होतं, त्या मुलीला माहीत होतं की मी कधीच आई वडिलांना कधी दिलं नाही. परंतु आई वडील प्रत्यक्षपणे मुलाला खोटं न पाडावं, मुलीला खोटं न पाडावं म्हणून आई समोर भाषण देऊ लागली. बाबा ज्या परिश्रमातून संपूर्णपणे घर आणि घराचा पाया मजबूत करणारे बाबा, ज्याने प्रत्यक्षपणे खांद्यावर बघा त्या मुलाला वाढवलं. लहानपणी होत असताना बघा प्रत्यक्षात आपले मित्र बनून, आपला भाऊ म्हणून, प्रत्यक्षात बाबा म्हणून आपल्याला खेळायला यायचं की नाही? नक्कीच. आईसुद्धा बघा प्रत्यक्षात मुलीला मायेने प्रेमाने तिच्यासोबत सुद्धा खेळायची. आपल्यासोबत कोणीही खेळत नसताना आपले घरचेच आपल्यासोबत खेळत असायचे. तरीसुद्धा आपण घरच्यांनाच विचार विसरतोय. का असं होतं? का भाग देण्यात आलेला आहे? कारण ही आजची परिस्थिती आणि पुढे पुढे तर वर्णसंकर होणार आहे. कलियुगाचा दरवाजा उघडलेला आहे. आपण सावधान असणं गरजेचं आहे, परंतु आपण सावध नाही हो, बेसावध अजूनपर्यंत राहिलेलो आहोत. आपण आजचं काम उद्यावर ढकलतो, तसं आजचा दिवस आपण उद्याच्यावर ढकलत असतो. परंतु आज काय शिकलेलो आहोत, आज काय आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आज काय आपण पुण्याई, आज काय आपण शिल्लक जमा केलेली आहे याचा आपण काय केलेला पाहिजे, विचार केला पाहिजे. जसं आपण एखादं काम करत असतो, त्या कामामध्ये किती पैसे मिळालेले आहेत ते कसं आपण वहीवर लिहून ठेवतो, तसंच आपण आपल्या दिवसभरामध्ये काय पुण्याईचं काम केलेलं आहे, किती पाप आपल्या हातून, किती वाईट कर्म घडलेली आहेत, हे झोपायच्या अगोदर बघा प्रत्यक्षपणे स्मरण करणं गरजेचं आहे.
आणि ज्यावेळी आपल्या हातून जे काही वाईट घडलं असेल, चुकीचं घडलं असेल, त्याचवेळी प्रत्यक्षपणे निवेदन ठेवता आलं पाहिजे. हे परमेश्वरा, हे सद्गुरुराया, आज या देहाकडून हे उत्तमाचं कार्य घडलेलं आहे, परंतु हे उत्तमाचं कार्य घडत असताना माझ्या हातून सुद्धा हे वाईट कर्म घडलेले आहे, अशी पुन्हा चूक होऊ नये यासाठी निवेदन मांडतो आहे. त्या निवेदनाची पूर्तता नक्कीच होईल, फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. निवेदन ठेवल्यानंतर बघा स्मरण कर. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. आपण स्मरण करत नाही, आपण फक्त एवढंच करतो, आज माझ्या हातून चूक झाली ना पुन्हा उद्या होणार नाही, परंतु उद्यासुद्धा जैसे थे, कारण का संकल्प केलेला नाही. जेव्हा आपल्या हातून चूक होते ना तेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला स्मरण राहतं का आपण कोणापुढे काहीतरी मांडलेलं आहे, कोणापुढे काहीतरी निवेदन ठेवलेलं आहे, कोणापुढे काहीतरी बोललेलो आहोत, हे आपल्याला संपूर्णपणे बघा भास होतो. आणि नंतर आपण काय करत असतो, ती चूक पुन्हा आपण करत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आईवडिलांचा मान सन्मान, आदर, अभिमान नक्कीच असला पाहिजे. आपल्यामुळे आपल्या आईवडिलांचं नाव कधीही खराब होता कामा नये, कारण त्यांच्यामुळे आपण आहोत, आपल्यामुळे ते नाही आहेत. म्हणून आपण कितीही मोठे झालो, कितीही मोठं नाव कमावलं तरीसुद्धा आपले पाय हे जमिनीवर असले पाहिजेत. कारण आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव, म्हणजे प्रत्यक्षपणे आपल्याला अजून शिकायचं आहे, शिकलेलं नाही आहे, बरोबर की नाही? आपण शिकत आहोत. ही संकल्पना आपण ज्याप्रमाणे बालवयातच सद्बुद्धीची बघा जी फळं असतात, जशी आपण पेरणी करतो त्याप्रमाणे फळं आपल्याला प्राप्त होत असतात, म्हणजेच त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या आई वडिलांचा मान राखणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.